आपण पाहिलं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक चर्चेचा मुद्दा येतोय तो म्हणजे धनशक्तीचा. काल मालवण नगर परिषदमध्ये पाहिलं तर शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी पहाटे सहा वाजेपर्यंत तिकडे ठाण मांडला होता पोलीस ठाण्यामध्ये आणि भाजपचे काही पदाधिकारी पैसे वाटप करत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. पोलिसांनी खरं तर ही कारवाई केली होती, गाडी धरली होती आणि त्यानंतरचा प्रकार सगळ्या जनतेनेच पाहिला. आज सावंतवाडीत सुद्धा असाच काहीसा प्रकार होत असल्याचा आरोप शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब करतात. काय सांगाल साहेब, काल मालवण या सावंतवाडीत नेमकं काय होतं?
मी आरोप करत नाही, माझ्याकडे पुरावा, हा पैसे वाटण्याचा पुरावा आहे. टू व्हीलरवरनं मतदारांना पाचशे पाचशे रुपये देत आहे, पाचशे कोणाला हजार, हा पुरावा आहे. आणि मी आमचे जे पी आहेत अमोल चव्हाण त्यांच्याशी बोललेलो आहे. तोच विषय माझ्या सात नंबरमध्ये झाला आणि या गोष्टीमुळे सुव्यवस्था बिघडली. तर सावंतवाडी शहर बाहेर माणसं आलेली आहेत, आंबोली, चौकूळ, गेळे, बांदा, आणि काय विषय झाले तर त्याला पूर्णपणे जिल्ह्याचे एस पी जबाबदार राहतील एवढं मी निश्चितपणे सांगतो.
निश्चितच काल मालवणमधला जर प्रकार बघितला तर असाच काहीसा दिसला होता. आज पहाटे सहा वाजेपर्यंत निलेश राणे तिथे होते. सावंतवाडीत असंच झालं तर तुमची काही ऍक्शन असेल का त्यावर?
मी आता फक्त एस पींना सांगतो विनंतीपूर्वक की त्यांनी याच्यात लक्ष घालावं. ही जी बाहेरची माणसं येऊन थांबली, दोन तीनशे माणसं ही शहराबाहेरची येऊन थांबलीत तर लगेच त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. बूथवर जर बाहेरची माणसं असतील इतर तर त्यांनी तात्काळ पोलिसांना हटवण्याचे आदेश द्यावे.
निश्चितच आपण पाहतोय प्रभाग क्रमांक सहा मध्ये स्वतः शिवसेनेचे जे उमेदवार आहेत, जिल्हा प्रमुख आहेत ते आपले संजू परब या ठिकाणी आहेत. त्यांनी पुन्हा एकदा आरोप करताना व्हिडिओ सुद्धा दाखवलाय की काही माणसं इथे येत आहेत, पैशांचं वाटप करतात असा आरोप या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे निश्चितच मालवण नंतर सावंतवाडीतलं वातावरण सुद्धा कुठेतरी तंग झालेलं पाहायला मिळतं. भाजपच्या पदाधिकाऱ्यांवरच थेट आरोप हा संजू परब यांनी केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सह विनायक गावस, kokansad live, Sawantwadi.